बदलापूर शहरातील वॉर्ड क्रमांक 11मधील जुना इंडियन ऑइल पेट्रोल पंप शेजारी सध्या एक अत्यंत गंभीर समस्या निर्माण झाली आहे. येथे चालू असलेल्या खोदकामादरम्यान महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची पाणीपुरवठ्याची मुख्य पाईपलाईन फुटली असून त्यामुळे शेकडो लिटर पाणी वाया जात आहे. हे पाणी रस्त्यावर साचून नागरिकांना त्रास होत आहे. वाहनचालक आणि पादचाऱ्यांचे मोठे हाल होत आहेत. ही परिस्थिती काही तासांची नव्हे तर दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. या भागात राहणाऱ्या स्थानिक नागरिकांनी वेळोवेळी प्रशासनाचे आणि स्थानिक लोकप्रतिनिधींचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, मात्र स्थानिक नगरसेवक याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. हे दुर्लक्ष केवळ निष्काळजीपणाच नाही, तर लोकांच्या मूलभूत गरजांप्रती असंवेदनशीलतेचे उदाहरण आहे. बदलापूरमध्ये सध्या पाणी टंचाईचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. पालिकेने आठवड्यातून एक दिवस पाणी बंद ठेवण्याचा निर्णय जाहीर केला आहे. अशावेळी जेव्हा प्रत्येक थेंब महत्त्वाचा आहे, तेव्हा मोठ्या प्रमाणात पाणी वाया जाणं ही गंभीर शोकांतिका आहे. एकीकडे जनतेला पाण्याच्या अभावामुळे त्रास सहन करावा लागत आहे, तर दुसरीकडे सार्वजनिक पाण्याचा असा मोठ्या प्रमाणावर अपव्यय होत आहे. विशेष म्हणजे शहरातील अनेक ठिकाणी पाण्याच्या लाईन फुटून असेच अपघाती गळती होत आहेत. बदलापूर शहरातील एकूण 33% पाणी हे अशाच प्रकारच्या गळतीमुळे वाया जात असल्याचा अंदाज आहे. यामध्ये काही गळती जमिनीखाली असून त्याचाही शोध घेण्याची गरज आहे. पाईपलाईनच्या देखभालीकडे प्रशासन गांभीर्याने लक्ष देत नसल्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. या सगळ्या समस्यांवर सोक्षमोक्ष केव्हा लागणार? प्रशासनातील संबंधित अधिकारी त्यांच्या केबिनच्या सुरक्षित चौकटीतून बाहेर येऊन प्रत्यक्ष परिस्थितीचा आढावा घेणार कधी, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. बदलापूर शहरातील पाणी टंचाईचा मुद्दा केवळ नियोजनाचा दोष नसून जबाबदाऱ्या झटकण्याची सवय झालेल्या व्यवस्थेची ही तीव्र झलक आहे. नागरिकांना पाणी मिळावे यासाठी आता आंदोलनाशिवाय पर्याय उरलेला नाही का, असा प्रश्न विचारला जात आहे.
80 वर्षांची परंपरा, भक्ती, कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.